श्री स्वामी समर्थ आज बुधवार सव्वीस जून दोन हजार चोवीस ज्येष्ठ कृष्ण पंचमी चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या धनिष्ठ नक्षत्रात बघूयात बारा राशींचं राशी भविष्य राशी मेषरास मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील महत्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल ऋषभराज वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील व्यावसायिक स्थिरता कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल मिथून रास मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग हिरवा आहे मिथून राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्य वृद्धी करणार आहे भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल कर्करास कर्कराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे आज महत्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना दक्षता बाळगावी शेअर्स आणि कम्युनिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षतेनं निर्णय घ्यावेत सिंहरास सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता लाभल्यानं तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल आज महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल व्यावसायिक स्थिरता तुम्हाला लाभेल कन्या रास कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य देणार आहे परंतु आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आजचा दिवस हा संमिश्र लाभ देणार आहे त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्वाचे निर्णय घेऊ नयेत किंवा कोणाला शब्द देऊ नये तो रास तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे तुळ व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं नक्षत्रामधील निर्णय घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करणार आहे आज व्यवसायाशी निगडीत महत्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न कराल व्यावसायिक स्थिरता कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल वृश्चिक रास वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग केशरी आहे वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल धनुरास धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळ आहे धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे आज महत्वाचे निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी व्यवसायामध्ये आज हितशत्रूंच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे भावंडांच्या आणि घरातील लहान मुलांच्या अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील मकररास मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग तपकिरी आहे मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे आर्थिक नियोजनाच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं कर्ज प्रकरणे मंजूर नवीन योजना राबवणं वाहन वास्तुसौख्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल कुंभरास कुंभराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे कुंभराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण महत्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणारा आहे आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल महत्वाचे आर्थिक निर्णय तुम्ही घ्यावेत येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आर्थिक निर्णयांचा लाभ होण्याची शक्यता आहे मीनरास मीनराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग पांढरा आहे मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्वाचे निर्णय घेऊ नयेत नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता तुम्हाला लाभेल